आणि बैल या ठिकाणी पाहायला सज्ज झाली. अनेक वर्षाचा इतिहास आहे. जिथं देखना दिसल, जिथं पळस दिसली खरेदी करायची आणि मैदानात दाखल करायची. असा सुंदर मैदानातला सुंदर असा फेरा जाग्यावर उतरणं पूर्ण. दुसऱ्यासाठी लढत चालू झाली. बैला बैला कस पळाला, काय होणार? परवाच्या मैदानातला 2 नंबरचा मानकरी आज काही घडू शकतं, कारण या ठिकाणी ही लढत आहे. हा क्षेत्र बैलगाडीचा आहे. या क्षेत्रानं अनेकांना अनेकदा या ठिकाणी काही घडवाय घाललं. ते क्षेत्र बैलगाडीचा आहे. सुंदर मैदानाचा सुंदर असा फेरा पाहायला सज्ज. थोडस लक्ष लागते. अलीकडच्याला दात लावण्याच्या नादात पलीकडच्या बाद होण्याची शक्यता असते. आणि पोरग मात्र लईच रंगात यायला लागलं. बाप गप म्हणला तरी खायचा वट वरच्या दाताखाली घेतला आणि कच्च करीने दाबला आणि परत डोलायला लागलं. सुंदर मैदानात या ठिकाणी मात्र चौथ्याला घाम पडणारी जोडी या ठिकाणी पळायला सज्ज. 1 मिनिट 15 सेकंदला दुसऱ्यावरती, 1 मिनिट 16 सेकंदला तिसऱ्यावरती आणि 21 वाली मात्र या ठिकाणी आता 1:14:53 आता.